हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे जुने, आत्ताचा हा व्हिडिओ नाही, दोन्ही पण तर व्हिडिओ आहे जुने. ऑक्टोंबरचा हा व्हिडिओ आहे, एकवीस ऑक्टोंबर म्हणजेच गेल्या महिन्यातला एकवीस ऑक्टोंबरचा आहे. आणि दोन म्हणजे दोन व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये. तर हा आहे एकवीस ऑक्टोंबर आणि दुसरा पुढे दा दिसणार दिसणार आहे तुम्हाला तो चार नोव्हेंबरचा आहे. आणि असे मी दोन दोन म्हणजे वेगवेगळे व्हिडिओ ॲड केलेले आहे, कारण छोटे छोटे ॲड केले होते त्याच्यामुळे मी दोन्ही ॲड केले. तर असो. आणि तुम्हाला इथं व्हेज नॉनव्हेज नॉनव्हेजच जास्त रेसिपी आहे त्याच्यामध्ये. तर फक्त इथं तुम्हाला भोपळ्याची भाजी दिसत असेल, इथं मेनू सांगते तुम्हाला. हा अगोदरचा व्हिडिओ आहे. तर इथं मेनू आहे भोपळ्याची भाजी आणि बोंबीलची भाजी, बोंबीलची सुकी चटणी, हा सुकी चटणी आणि बोंबील बटाट्याचं कालवण, भात, चपाती असा काही मेनू होता. तर इथं मी <clears throat> जास्त काय बोलणार नाही, थोडीशी आपली बडबड चालू असणार आहे. आणि पेंडिंग व्हिडिओ तसेच राहिले होते, तुम्हाला परवाच्या पण व्हिडिओ सांगितले, कालच्या पण व्हिडिओ सांगितले. तर झालं असं की आपले सणसूद होते, सणसूद चालू होते, तर त्याच्यामुळं जसे सणसूद असेल तसे आपण जे व्हिडिओ काढू ते वारानुसार आपल्याला टाकायचे असतात, नाही तर मग उशीर झाला का मग कसं असं फायदा नाही. एखाद्या काय प्रॉब्लेम असेल तर ठीक आहे, पण मग मी जे चालू होते जे दिवाळीचे वगैरे फराळाचे रेसिपीचे तेच व्हिडिओ तुम्हाला दाखवत गेले. आज काढायचा उद्या अपलोड करायचा असं करत गेले. थोडा लेट पण होत होता, पण तुम्ही समजून घेतलं, त्यासाठी खूप सारे धन्यवाद आणि आभारी. पण हे जे अगोदरचे व्हिडिओ होते ते राहिले होते, छोटे छोटे जसे काढले होते दोन दोन तीन तीन मिनिटाचे, म्हणजे ज्यावेळेस आपल्याकडं व्हिडिओ नसेल त्यावेळेस आपण हे टाकू शकतो ॲड करून दोन्ही संघच, किंवा एक मोठा जर असेल तर एक. पण हे दोन छोटे होते तर मी दोन दिवसाचे मग दोन दिवसाचे म्हणजेच दोन वेळचे ब्लॉगिंग केलेले होते, तर ते मी ॲड कर केलेले आहेत. ते दोन्ही व्हिडिओ मिळून इथं पाच मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. स्पीड वगैरे काही लावली नाही म्हणून, कारण व्हिडिओ छोटेच होते. तर इथं भोपळ्याची भाजी टाकलेली आहे आणि तो मसाला काढून भाजून घ्यायचा आहे. आणि मिरची सा मिरची लसूण काढलेला आहे तर बोंबीलच्या चटणीसाठी, आणि बोंबीलचं कालवणही करणार आहे. बघू शकता थोडंसंच अगदी, कारण मुलं वगैरे खात नाही, दोघांपुरतंच केलं होतं, पण तरी ते जास्तच होतं, अगदी तीन चार बोंबील. कारण
तर ताईंनो दुपारी व्हिडिओ एडिटिंग करत होते. अर्धा व्हिडिओ हा दुपारी एडिटिंग केलेला आहे आणि अर्धा आत्ता मी सव्वा आठ वाजता, आठ सॉरी आठ वाजलेले आहे. आठ वाजता संध्याकाळचे एडिटिंग करायला घेतलेलं आहे. झालं असं की तब्येत माझी अगोदरच खराब होती थोडीशी, पण सकाळी पण ठीक होती, एवढी काही नव्हती. नंतर मग म्हणजे व्हिडिओचं काम तरी करावं म्हणजे आपल्याला व्हिडिओ अपलोड करायला, पण व्हिडिओ एडिटिंग करता करताना परत तब्येत माझी खराब झाली. त्याच्यामुळं मग मी व्हिडिओचं काम स्टॉप केलं आणि मग व्हिडिओ पण बनवलं नाही, त्याच्यामुळं अपलोडही करता आला नाही. आणि मग आता दवाखान्यात वगैरे जाऊन आले, डॉक्टरांनी औषध गोळ्या दिलेल्या आहेत. तब्येत अचानक थोडीशी खराब झाली होती, तर आता ठीक आहे, ठीक आहे म्हणजे आहे व्यवस्थित, पण गोळ्या वगैरे दिलेल्या आहे, औषध गोळ्या, त्या आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे. आत्ताच दवाखान्यातून जाऊन आले आणि मग आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे, मग गोळ्या वगैरे घेणार आहे. त्यामुळं ताईनो आज व्हिडिओ तुम्हाला मी आत्ता साडेआठ वाजेपर्यंत अपलोड करेन, त्यासाठी ताईनो खरंच मनापासून क्षमा मागत आहे. तुम्ही मला समजून घेता किंवा छान असं प्रेम देता, त्याच्यामुळं तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप आभारी आहे. असंच प्रेम आणि असंच तुमचा सपोर्ट राहू द्या माझ्यासोबत. आणि मग आता त्यामुळं ते कसं होतं, ज्यावेळेस आपण व्हिडिओ एडिटिंगला घेतो तेव्हा आपण काय बोलायचं काय नाही विचार करूनच हे करत असतो किंवा काय सांगायचं आहे. तर आता अर्धा व्हिडिओ दुपारी एडिटिंग केला होता आणि आता एवढा वेळही नाही, कारण तब्येत ठीक नाही आहे माझी, एवढं काय बोलायला पण होत नाही आहे. काय झालं काय नाही ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट बसून असं व्हिडिओ बनवून त्यात सांगेन काय झालं होतं मला अचानक. आणि तर असं तर हे बघू शकता इथं हा दुसऱ्या दिवसाचा मला असं वाटतं व्हिडिओ आहे. दोन दोन दिवसाचे व्हिडिओ ॲड केलेले आहे. तर हे दुसऱ्या दिवसाचं आहे. सकाळी केली होती, सकाळी कोळंबी घेतली होती. आता चार तारखेचा व्हिडिओ आहे, नोव्हेंबर चार नोव्हेंबरचा आहे. तर इथं कोळंबीचा भात केला होता दुपारी आणि हा संध्याकाळचा आहे कोळंबीचा भात आणि मांदेली फ्राय केली होती. आणि हे संध्याकाळचं आहे. तर मस्त अशी तिखट मसूरची डाळ आणि भात.